नमस्कार मित्रांनो, dhanaji tech या यूट्यूब चॅनलवरती आपले मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, एक आनंदाची बातमी आहे. आता बारावीनंतर मुलींना उच्च शिक्षण घेण्यासाठी सरकार आता मोफत शिक्षण देणार आहे. तर यासाठी सरकारने येथे निधी वितरित करण्यात आला आहे. तर मित्रांनो, याबाबतची सविस्तर माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहे. त्याआधी मित्रांनो, आपण या चॅनलवरती जर नवीन आला असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करून ठेवा, कारण मित्रांनो बरेचसे विद्यार्थी मित्र व्हिडिओ तर बघतात पण चॅनलला सबस्क्राईब का करत नाही असा प्रश्न निर्माण होतो. तर आ तुम्ही तर या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवावे, जेणेकरून आपल्याला महत्त्वपूर्ण माहिती या चॅनलच्या माध्यमातून मिळत राहील. तर मित्रांनो, चला बघूया नेमकी काय माहिती आहे. सरकार दरवर्षी अठराशे कोटी रुपयाचा अतिरिक्त भार उचलणार आहे. तर या नवीन शैक्षणिक धोरणाची सुरुवात शैक्षणिक वर्ष दोन हजार चोवीस पंचवीसपासून सुरुवात होणार आहे. तर मुलीच्या बारावी शिक्षणानंतर कुटुंबातील आर्थिक कारणामुळे बऱ्याच हुशार आणि होतकरू मुलींना माध्यमिक शाळा सोडावी लागली आणि दुसरीकडे पुढील उच्च शिक्षणाचा भार बऱ्याच पालकांना आर्थिक भार झेपत नसल्याने पालक आपल्या मुलीचे बारावीनंतर लग्न लग्न लावून देतात. यामुळे इयत्ता बारावीनंतर उच्च शिक्षण घेणाऱ्या मुलींची संख्या कमी होत आहे होत असल्याची माहिती समोर आली आहे. यावरती महाराष्ट्र राज्य सरकारने मोठा मार्ग शोधला असून उच्च शिक्षणातील सहाशे बेचाळीस अभ्यासक्रमाचे शुल्क सरकार भरणार आहे. शासनाच्या नव्या निर्देश निर्देशानुसार निर्णयानुसार अंदाजे उच्च महाविद्यालय पाच हजार तीनशे व उच्च शिक्षण घेत असलेले विद्यार्थी वीस लाख व निर्णय घेण्याचे अभ्यासक्रम सहाशे बेचाळीस, शिक्षण शिक्षण शुल्काची शुल्काची रक्कम अठराशे कोटी याबाबतची सर्व माहिती या व्हिडिओमध्ये आपल्याला दिली आहे. तर मित्रांनो.